और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा अर्चा करून दीड दिवस मनोभावे भक्ती करून आज गणरायांना भक्तिभावात निरोप देण्यात आलाय. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढत गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. कल्याणच्या गणेश घाट तसेच इतर विसर्जनस्थळी गणेश भक्तांची गर्दी दिसून आली. कल्याण परिमंडळ 3 अंतर्गत दीड दिवसांच्या एक सार्वजनिक तर सुमारे 13,020 घरगुती गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. या वर्षीच्या गणेशोत्सवासाठी महापालिकेने जय्यत तयारी केली असून महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत श्री गणेशोत्सव काळात नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून ठिकठिकाणी हॅलोजन बसवण्यात आले असून जनरेटरची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच टॉवर लाइटिंगची व्यवस्था करण्यात आली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या नियंत्रणाखाली देखरेख केली जाणार आहे. श्री गणेश मूर्तीच्या विसर्जनासाठी नैसर्गिक तलाव, खाडी, कृत्रिम तलाव उपलब्ध असून नागरिकांच्या सोयीसाठी विसर्जन आपल्या दारी ही संकल्पना देखील प्रत्येक प्रशासकीय प्रभागात राबवण्यात येणार आहे. तर या उत्सवासाठी पोलीस प्रशासन देखील सज्ज असून कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी कल्याण परिमंडळ 3 अंतर्गत 121 अधिकारी, 667 कर्मचारी, 150 होमगार्ड तर 2 SRPFच्या प्लाटून तैनात करण्यात आल्यात. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.